नमस्कार, मी निलेश वांजळे. आत्ता मी आहे उत्तमनगरमध्ये जो पुरातन पाण्याचा झरा आहे तर त्या ठिकाणी आहे. तुम्हाला खरं तर वाटत असेल की अरे अगोदरची व्हिडिओ आपण पाहून खरं तर ही कचरापेटी वगैरे तुम्हाला वाटत असेल, पण हा पाण्याचा झरा म्हणजे जुनी जाणती म्हणजे जी 70-75 वर्षाची उत्तमनगर, कोंढवे कोपरे, आयरेगाव, कुडजे, आगळंबे या भागातील जे नागरिक येतात त्यांना विचारायचं झऱ्याचं महत्व काय, कारण त्यावेळेस भर उन्हाळ्यात सुद्धा हा झरा कधी आटत नव्हता. त्याला काळूबाईचा झरा म्हणतात, बरोबर ना मावशी? बरोबर ना? तर या झऱ्याची अवस्था इतकी बेकार झालेली आहे. महानगरपालिकेला वेळोवेळी सांगितलेलं आहे, क्षेत्रीय कार्यालयामध्ये पण त्यांना निवेदनं दिलेली आहेत की इथं रेलिंग पण लावा आणि याची जरा स्वच्छता करा. खरं तर आपल्या या पुरातन ज्या गोष्टी आहेत, ज्या वास्तू आहेत, त्याची जपणूक करणं खरं तर हे आपलंच काम आहे आणि महानगरपालिकेने याची लवकरात लवकर स्वच्छता करावी आणि या ठिकाणी रेलिंग लावावं अशी मी विनंती त्यांना पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.